महाराज रामकृष्ण हरी. या जगामध्ये जर खरी जर दया, प्रेम, करुणा, वात्सल्य जर कुणाच्या अंगी असेल तर ते भगवंताचे आहे. भगवंत भक्तांवरती निष्काम प्रेम करतो. ज्या पद्धतीनं भक्त भगवंतावरती प्रेम करतो ना, तसंच प्रेम भगवंतसुद्धा भक्तावरती करतो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर भक्ताच्या घरी स्वतः भगवंताने कामंसुद्धा केलेले आहेत. एवढं प्रेम भक्तांवरती करणारा फक्त भगवंतच आहे. ज्याने हृदयाला भक्ताला लावलं आणि भक्तांनी भगवंताला आपलंसं केलं, त्या सर्वांगीण विकास कसा करता येईल हे फक्त आणि फक्त भगवंतानी भक्ताच्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून महाराज भक्ती करत असताना सुद्धा समर्पणानं ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्यांच्या घरी स्वतः भगवंतानी कामं केलेली आहेत. नव्हे नव्हे तर प्रत्येक अडचणीच्या ठिकाणी ठाई उभा राहतो असा जर कोण असेल तर तो माझा भगवंत आहे. आणि म्हणून तर जळोजी मळोजी महाराज आहेत की ज्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पळसप नावाचं गाव आहे आणि दोन भक्त जे आहेत ते जळोजी आणि मळोजी महाराज यांचं नितांत प्रेम प्रेम भगवंतावरती आहे. आणि भगवंताच्या प्रेमापोटी आषाढी एकादशीला हे दोघंजण बंधू पंढरीच्या वारीला आले आणि पंढरीच्या वारीला आल्यानंतर त्यांनी जे काम घेतलेलं होतं त्या कामाच्या ठिकाणी स्वतः भगवंताने जाऊन काम करावं एवढं प्रेम जर कोण करत असेल तर तो म्हणजे फक्त भगवंत आहे. अरे तीन लोकाचा मालक भक्ताच्या प्रेमापोटी जर त्या ठिकाणी जाऊन काम करत असेल तर भक्ताचं भगवंतावरती किती प्रेम असेल. निश्चितपणानं हातातल्या फोडाप्रमाणे भगवंतांनी आजपर्यंत सगळ्या भक्ताला निश्चितपणानं सांभाळ.